400 रुपये, 450 रुपये, 500 रुपये, 550 रुपये.
जय बाबा मित्रांनो, शुभ सकाळ. आज रविवार, आज आहे बघा सांगोला बाजारात जरा चालू आहे बघा निलाव कांद्याचा, बटाट्याचा, टमाट्याचा, माळव्याचा.
नंदामाळी माल हे बोला. 500 रुपये, 500 रुपये, 500 रुपये काढा लागलो.
जरा बघूया आपण जरा कसं कसं आहे.
500 रुपये, 550 रुपये, 600 रुपये.
कांद्या निलाव चालू आहे त्याचा इथं.
निंबाळकर भजी मांड हे बोला. 100 रुपये, 125 रुपये, 150 रुपये, 150 रुपये, 150 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये.
600 रुपये गेलाय बघा कांदा हे.
चालतंय तुला बोकडाला मोठे. 200 रुपये, 200 रुपये. सौरभकर ही दोन बोला दोन.
पोतं 200 रुपये पोतं गेला बघा कांदा, मोठा लाट कांदा.
400 रुपये, 400 रुपये, 400 रुपये, 410 रुपये, 420 रुपये, 450 रुपये. घेऊ नका रे. 450 रुपये, 500 रुपये, 500 रुपये, 500 रुपये, 550 रुपये.
भयंकर माल येते बघा आमच्या सांगोला बाजारामध्ये.
दोन छोट्या मांड हे बोला.
कांदा बटाटा भयंकर माल येते चालू असतात निलाव,
आई गोळ्या बोला, गोळ्या. आई बोला. 100, 100, 125, 125, 125, 125, 125, 125, 150 रुपये.
बघू शकता तुम्ही.
किती करते? 150 रुपये. एक रोकड कर, एक खुळे कर आणि एक ह्यांना कर, हे दोन एक कर.
गोळी बघा गच्च भरेल पोता बघा, 150-150 रुपयांनी पोती केली बघा कांद्याची.
संपलं संपलं. तीनच होती र. एक फुटफुट काय रे ते वेगळा आहे. ठीक आहे. नाही, ते शेजनी झालं, शेजनी कर. निंबाळकरच करायला येत नसतं, निवडा निवडी कर. 150 रुपये तो न्यायला लागलाय, त्याला काय लय पाहिजे म्हणून गिऱ्हाईक होतं ना.
सोलापूर जिल्ह्यात असलेले सांगोला तालुक्यामध्ये हे बाजार असतो, असं रविवारचा बाजार असतो बघा. इथं माल येते असे बाजारमध्ये निलावा चालू असते, आडते चालू असते त्या. टमाटा, बटाटा, वांगी,
दोन नवीन पडाय 150 रुपये.
वांग्याचा निलाव.
नाही आहे ती गिरा मर सव्वाशे तर मांड घ्या 250ला दोन.
ओ राम राम मालक.
मला मांडले,
ओ अमर मालक, राम राम.
घ्या घ्यातले एक रकमा घेते मी मग.
बघू शकता वांगी किती आली ती.
ए पोरा, ही वाहिली आहे ती वांगी, अरे ती चांगली आहे ती.
म्हातारी माणसं सुद्धा आमच्यात बसत नाही बघा. हे आरतीला मान्य लावायला येते बघा.
बापुला लय बरं नाही.
काकडी आहे, आंबा येतोय, पेरू, टरबूज आहे ते. हे इकडं आमचं वय आहे इथं.
तेव्हा आता माझा व्हिडिओ करायचा आपण आहोत.
हे सांगोल्यात एक नंबर प्रसिद्ध व्यापारी आहेत बघा हे माळव्याचे. हे बघा असं आंबा हे घेऊन विकते ते बघा असं.
मेथी, कोथिंबीर, कढीपत्ता, लिंब्याचा निलाव चालू आहे बघा. ओ नाना, कसे गेला लिंबू?
लिंबू 200 रुपये, 200.
200 रुपये लिंबू गेलाय बघा हे.
125 रुपये म्हणलं की चल. ए.
नामदेव गारगेरवाला वाकी, नामदेव गारगेरवाला.
नामदेव फोटो काढतोय नाही आपल्याकडे.
हा. लांडग्याचा गेला. इकडे माड्याच्या आडत चालू आहे बघा. इकडं आंबा आलाय. मग आप्पा, आंबा काय म्हणतोय?
काय काय नाही, इंस्टाला बघितलं नामदेव.
इकडे महेश बाबा इथं काय म्हणतोय? वातावरण काय म्हणतोय?
वातावरण गारटलंय, सगळं गारटलंय.
गारटलंय. आप्पा, बसा आता, बघते ती आता मागे आहे की आम्ही आता.
गारटले, गारटले.
बसत जाऊ आता निवांत.
25 रुपये किलो, 26 रुपये, 26 रुपये, 30 रुपये किलो.
मित्रांनो, आमरस करा कॅरेट घेतला हो.
केशर आंबा 30 रुपये किलो, 30 रुपये.
बायकोला म्हणलं आमरस करून चारा आहे म्हणलं आज.
30 रुपये किलो, 30 रुपये किलो, 30 रुपये किलो.
30 रुपयाने कॅरेट किलो घ्या, हो का किलो?
केशर 30 रुपये, केशर 30 रुपये किलो.
कॅरेट घेतला आंब्याचा. खाऊ दे.
नामदेव, नामदेव गारीगर, 30 रुपये किलो कॅरेट.
हा, खाऊ दे, बोल, चल.
खाणाऱ्याला ना.
कोथिंबीर आले बघा इकडं. ओ, कशी गेले हो कोथिंबीर?
50 50.
निवडून घेऊ नका, शेतन घ्या, निवडून घेऊ नका, निवडून घेऊ नका. शेतकऱ्याचा माल असतोय, निवडून घेऊ नका कुणी सुद्धा.
तुमचं काढायचा काढा.
शेतन घ्या, शेतन घ्या.
नामदेव.
ओ, हाय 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 हाय.
वांगी 30 रुपये, वांग 30 रुपये उचल.
काय 30 रुपये?
वांग कॅरेट.
काय तीस आयला वांग्याला कॅरेट 30 रुपये गेला, कॅरेटच गेला बघा 30 रुपयाला. बघा आता मला किती स्वस्त चालले ते. पाऊस पडला राव, दरबीर वाढवत जावा, शेतकऱ्याचं जरा होऊ द्या भलं. हे बघा, आंब्याचा निलाव चालू आहे इकडं.
30 रुपये, 30 रुपये, 30 रुपये. केशर आंबा 30 रुपये किलो.
30 रुपये किलो म्हणा, कॅरेट म्हणू नका.
30 रुपये किलो, 30 रुपये किलो.
किलो म्हणा.
केशर आंबा 30 रुपये किलो, 30 रुपये फायनल आहे. 30 रुपये, 30 रुपये, 30 रुपये, 30 रुपये किलो, 30 रुपये. देतो की. हे चला. 30 रुपये, 30 रुपये.
हे बघा, कोथिंबीरीचा निलाव चालू आहे इकडं.
10, 11, 12.
20 रुपये, 25, एवढं एवढं सोडत नाही. नाही नाही, एवढं सोडत.
कोथिंबीर आहे, मेथी आहे.
70 पेंड्या पाहिजे, 70 पेंड्याचं सहा पेंड्या सोडलेत.
सहा कशी गेले कोथिंबीर?
1400.
बर, 14 रुपये बेडा गेला बघा.
200. 200.
बघू शकता मित्रांनो, कोथिंबीरी बघा, 1400 रुपये शेकडा गेले कोथिंबीरी.
आमचा विषय तुमचा.
आजच्या दिवशी, आजच्या दिवशी काका.
आलेच नाहीत रे.
इकडं बटाटे याडत चाला बघा. इकडं आलं, बटाटा, लसूण ही भय आहेत इकडं. ओ भय, काय काय रेंज चालू बटाटे आज?
16, 16, खुल्ला बाजार, खुल्ला बाजार.
होय, बटाटा उतरला, 16 रुपये चाला बा बटाटा.
हा, बाजार डाऊन, बाजार डाऊन, बाजार डाऊन. हम काय कमी करतो?
बेटा बघा.
इकडं आंब्याचं ओ भाई, कसा गेला आंबा?
हा, 20 रुपये किलो, 20 रुपये किलो.
बघा, 20 रुपये आंबा गेलेला आहे.
हा, 20 रुपये, 20 रुपये घ्या.
फुकाट, फुकाट, फुकाट.
20 रुपये घ्या, 20 रुपये.
घ्या, 20 रुपये किलो, 20 रुपये किलो.
करा काटा, खावा काटा, करा काटा.
बघू शकता मित्रांनो आंबा. हे आंबा बघा, आता 20 रुपये किलो गेलेला आंबा आहे.
44 मग.
चालू नेलेला आंबा.
हा, कर.
4 किलो 44, 20 रुपये किलो.
मग हे आमचं नाना तर काय सदर, मग नाणे आमची भाकरी देत नाही बघा यांना. ती सारखा आंबा खा, कुठं कोणाच्या वाळका उचलून खा. म्हणून तर मला जास्त लई येणार बघा माझ्याकडे येवा. या आंब्यावर गुतलं इकडे. या आंब खायला लागले बघा. या मग नानाला काय नाणी जेवाय देत नाही काय, आंब्यावर गुतला अडकला मग नाना. हा ना, कार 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 car खाऊ दे. ओ बोला, कांदा आलेला घ्या, काय उतरून कांदा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी नामदेव गारेगारवाला चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय बाळू मामा.